अक्का. खरं तर एक जगन्नाथाचा पुत्र आणि एक जगन्नाथाची पुत्री, दोघांचं परमभाग्य, या दोघांचं खरंच परमभाग्य म्हणावं लागेल की हा आनंदाचा आणि परमभाग्याचा दिवस आज उजाडलेला आहे. खरे तर दोघांनी आयुष्यात खूप गरिबीचे चटके सहन केलेले आहे. सासरी माहेरी दोघीकडे परिस्थिती बेताची, तरी पण त्या याच्यातून मार्ग काढत आज या मंगल प्रसंगी मला सांगावंसं वाटतं की खरोखर संकटातून मार्ग कसा शोधायचा हे या दाम्पत्याकडून शिकायला पाहिजे. त्यातही आनंदी कसं राहायचं हा पण एक गुण त्यांच्याकडून घेतला पाहिजे. मुख्य म्हणजे या दाम्पत्याने आपल्या जीवन नौकेत दोघांनी कधीच प्रवास केला नाही, एकटे कधी बसलेच नाही. या जीवन नौकेमध्ये नाती गोती, सर्व नाती गोती, भाऊ बहीण, नंदा भाचा, मामसासऱ्यांची मुलं, ते सुद्धा या परिवाराने, या दाम्पत्याने सोबत घेऊन आपली जीवन नौका सुखरूपपणे पैल तीरावर नेलेली आहे. संस्कृतात एक सुभाषित आहे, त्या सुभाषिताचा अर्थ मी सांगणारच आहे. परोपकाराय फलंती वृक्षा, परोपकाराय वहंती नद्य, परोपकाराय दुहंती गाव, परोपकारार्थम इदम शरीरम. हे शरीर जे आहे माणसाचं ते परोपकारासाठी आहे. झाडं वेली परोपकार करत असतात, ते स्वतःसाठी काहीच राखून ठेवत नाही. नदी स्वतःसाठी पाणी राखून ठेवत नाही, जिथे वाट मिळेल तिथे ती वाहत असते आणि समृद्ध करत असते. गाई स्वतःसाठी दूध ठेवत नाही, सगळ्यांना देत असतात आणि परिपुष्ट करत असतात. तसं ह्या दाम्पत्याच्या जीवनामध्ये सुद्धा तेच ध्येय होतं की आपण आनंद देऊन आनंद घ्यायचा. तसं असं हे दाम्पत्य नेहमी परोपकारासाठी झिजलं. लेना देना बंद है फिर भी आनंद है, हे आमच्या अण्णांचं प्रमुख वाक्य. योगेश्वर भक्ती मार्गातून गावागावात आणि घराघरात ज्ञानगंगा पोहोचवण्याचं पवित्र कार्य आज तागायत या दाम्पत्याचं सुरू आहे. माझी अक्काचं दुसरं नाव सांगू का तुम्हाला? माझ्या अक्काचं दुसरं नाव आहे उत्तम गृहिणी आणि अन्नपूर्णा. आणि एक तिसरं नाव तिला आता मिळालेलं आहे, आवळा वुमन. आवळ्याचे विविध पदार्थ करणारी.
म्हणजे काय नाही बनवणार ती ते माहीत नाही. तुम्हाला माहीत नसेल तर तिच्याकडून माहिती करून घ्या. दुसरं नाव तिचं अन्नपूर्णा आणि आवळा उमन. स्वयंपाकात तर अतिशय सुगरण. कोणताही कार्यक्रम असो, सासरी किंवा माहेरी, तिने किचनमध्येच राबायचं. कधीच ती कुठल्या कार्यक्रमात अशी पुढे आलेली नाही आणि स्वयंपाक करताना तिला कधीच मोजमाप लागलेलं नाही. अंदाजे तिचा स्वयंपाक असतो. कधीच तिने असं मोजून मापून इतक्या लोकांचा स्वयंपाक आहे आणि इतकं किलो घेतलं पाहिजे हे कधीच तिने केलं नाही. अंदाजे सर्व तिने केलेलं आहे. नंतर नातेवाईक असो, आमच्या अण्णा नाती गोती परिचय अगदी खोलातून नात्यांची उजळण करून आणणारे आमचे अण्णा. आणि प्रत्येकाला आग्रहाचं त्यांचं चहा पाणी करणं, जेवण खावण घालणं. आणि दुसरं म्हणजे अण्णांचा एक गुण आहे, मी तर लहान होती त्यामुळे मला सगळं माहिती आहे, मोडक गल्लीत राहायचे, स्वतःचा चहा स्वतः बनवणे. आज तागायत घरात दोन दोन सुना असल्यावर सुद्धा आमच्या अण्णांना स्वतःचा चहा केलेला आवडतो. कधीच ते असं म्हणणार नाही मला चहा करून द्या. दिला तर घेतील पण असं म्हणणार नाही की मला चहा पाहिजे असं. आणि दुसरी एक चांगली गुण, चांगली सवय आहे त्यांची, स्वतःचं जेवण झाल्यावर स्वतःचं ताट उचलून जागेवर ठेवून येणं. हा आदर्श गुण आहे आमच्या अण्णांचा.